वळूया पुढील बातमीकडे। शरद पवारांनी रावेर मतदारसंघाचा आढावा घेतलाय। मतदार ठरवतील रावेरमधून कोण जिंकेल असं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय। रोहिणी खडसे सुद्धा यावेळेस उपस्थित होत्या, त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे। रावेर मतदारसंघात कोण जिंकेल हे मतदार ठरवतील असं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय। रावेर मतदारसंघाचा शरद पवारांनी आढावा घेतला। यावेळेस रोहिणी खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे। मतदार ठरवतील रावेरमधून कोण जिंकेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे। सध्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष हे कामाला लागलेत।
उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतो. मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या 4.5 वर्ष झाले विधानसभेसाठी तयारी करते, पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल याचा निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमचे उमेदवारी देखील जाहीर करतील.